गांधींच्या विरोधात भाजपचं आंदोलन सुरू आहे. आपण तिकडे थेट जाऊयात. छत्रपती संभाजीनगरमधील राज्यभरात भाजप आक्रमक होत राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन पुकारलेलं आहे. ही तीन दृश्य तुम्ही पाहू शकतायत. नाशिक, छत्रपती संभाजीनगर या शहरांमध्येही राहुल गांधींविरोधात भाजप आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अमेरिकेत जाऊन काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारतातील आरक्षण संपवण्याबाबत केलेल्या वक्तव्याचा तीव्र निषेध करतो असं म्हणत भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ही थेट दृश्य नाशिक शहरातील आहेत. नाशिक शहरामध्ये भाजपचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. ही दृश्य छत्रपती संभाजीनगर शहरातील आहेत. या ठिकाणी महिलांची उपस्थिती मात्र लक्षणीय दिसतीये. भाजपच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत आता सध्या राहुल गांधींविरोधात आक्रमक होत आंदोलन पुकारलेलं आहे. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते.
संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में।
अमेरिकेत जाऊन काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारतातील आरक्षण संपवण्याबाबत वक्तव्य केलं होतं. त्याच वक्तव्याचा या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित, आदिवासी, ओबीसी, मागासवर्गीयांना संविधानाद्वारे आरक्षण दिलेलं आहे, ते कोणीही संपवू शकत नाही असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. आरक्षणाविरोधात राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याचा तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त केला जातोय. भाजपचे कार्यकर्ते सध्या रस्त्यावर उतरलेले आहेत. ही थेट दृश्य तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरातील पाहू शकताय. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये हे आंदोलन सध्या सुरू आहे. ही लाईव्ह दृश्य तुम्ही एनडीटीव्ही मराठीच्या माध्यमातून पाहू शकतायत. संविधानाने दिलेलं आरक्षण शेवटपर्यंत असणार आहे अशी भूमिका भाजपच्या नेत्यांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. आरक्षण संपवण्याचं हे बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींचा विरोध म्हणत भाजपचे कार्यकर्ते सध्या आक्रमक झालेले आहेत. आज राज्यभरामध्ये विविध ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. भाजपचे कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगर, नाशिक, या ठिकाणी अनेक शहरांमध्ये हे आंदोलन सुरू आहे. नाशिकमध्ये देखील भाजपचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. नाशिकमधून आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत थेट जोडल्या गेलेले आहेत. प्रांजल, भाजप भाजप आता राहुल गांधींविरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं होतं आरक्षण संपवण्यासंदर्भात, त्या त्याचा तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. नाशिकमध्ये सध्या काय स्थिती आहे?
किरण, आपण जर बघितलं तर राहुल गांधींनी आरक्षणाबाबत एक वक्तव्य केलेलं होतं आणि ते सध्या वादग्रस्त ठरतंय. आपण जर बघितलं तर राज्यभरामध्ये आज भाजपच्या वतीने ठिकठिकाणी निषेध आंदोलन हे केलं जात आहे आणि शालीमार परिसरामध्ये आपण जर बघितलं तर भाजपच्या वतीने अशा प्रकारे राहुल गांधींच्या प्रतिमात्मक पुतळ्याचं दहन हे करण्यात आलेलं होतं, त्याला जोडेमारा देखील आंदोलन हे करण्यात आलं. आमदार आहेत देवयानी फरांदे, ताई, काय आहे नक्की आंदोलन?
राहुल गांधी यांनी काल अमेरिकेमध्ये जाऊन भारताचा अवमान केलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान आणि आरक्षण हे आम्ही रद्द करू अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी अमेरिकेत जाऊन केलेलं आहे. काँग्रेस हे कायम दलित, शोषित, वंचित समाजाच्या विरोधामध्ये आहे. काँग्रेसने, राहुल गांधीने आपल्या देशाच्या वंचित घटकाची माफी मागावी आणि त्यांचं अशा पद्धतीचं जे काम जे आहे हे त्यांनी थांबवावं. काँग्रेस हे कायम वंचित समाजाच्या विरोधामध्ये राहिलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्यासाठी एकोणीसशे सव्वीस मध्ये व्ही पी सिंगांचं भारत भाजप प्रेरित सरकार यायला लागलं, त्यानंतर पुरस्कार दिला गेला. त्यामुळे काँग्रेसचा खरा चेहरा उघड झाला आहे. परंतु काँग्रेसने अमेरिकेमध्ये जाऊन या देशाची बदनामी करण्याचं थांबवावं. त्यांना जे काही बोलायचं असेल ते ह्या देशामध्ये बोलावं आणि देशाच्या बाहेर जाऊन ह्या देशाची बदनामी करण्याचं, आज आपल्या देशाकडे एक समृद्ध वारसा आहे आणि आज आदरणीय
देशाची कुठेतरी बदनामी केली जाते असं त्यांचं म्हणणं आहे. प्रदेश प्रवक्ते आहेत प्रदीप पेशकर. प्रदीपची काय तुमची मागणी आहे?
खरं तर राहुल गांधींची खासदारकीच रद्द केली पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य आणि वर्तन राहुल गांधींनी विदेशात जाऊन केलेलं आहे. एका बाजूला मोदीजी देश जगभरामध्ये भारताची प्रतिमा उंचावत असताना राहुल गांधी बदनामीचं सुपारी घेतल्यासारखं काम करतायत. त्यामुळे आरक्षण विरोधी याचं वक्तव्य त्यांचं भारतात बोलण्याची हिंमत नाही आहे आणि ते अमेरिकेत जाऊन षडयंत्र करतात असा आमचा आरोप आहे. त्यामुळे सरकारकडे विनंती आहे की त्यांची खासदारकीच रद्द केली पाहिजे.
आपण बघत आहोत भाजप आक्रमक झाले आणि राहुल गांधींची खासदारकीच रद्द करण्याची मागणी ही केली जाते. त्यांच्या हातात आपण जर बघितले तर अशा प्रकारे निषेधाचे फलक हे देखील दिसून येत आहेत. आरक्षण विरोधी काँग्रेस.
नक्कीच प्रांजल, आणखी तुमच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे, तुम्ही असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री
त्यांचा निषेध करतो आणि काँग्रेस पार्टीचा पण आम्ही धिक्कार करतो की त्यांनी असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करायचा प्रयत्न करू नये.
भाजप सन्मान वे.
भगवान श्री रामाच्या बद्दल तो अपशब्द बोलतो, वाचाळ बोलतो. त्याच्या बाजूला देशाचे सुज्ञ नेते, लवासामध्ये पैसे खाणारे वगैरे मोठे मोठे नेते शरद पवार तिथे बसलेले असतात आणि तो वाचाळ वीर भगवान रामाबद्दल काहीही बोलतो आणि शरद पवार ऐकत असतात आणि मग मटण खाऊन गणपतीच्या मंदिराच्या दर्शनाला जातात. हे हिंदू विरोधी लोक आहेत, यांना आम्ही सहन करणार नाही. ज्ञानेश महारावांनी जे काही बोललं त्याची भगवान रामाबद्दल बोलायची लायकी सुद्धा नाही आहे. एका हिंदू चांगल्या सात्विक हिंदू व्यक्तीबद्दलही बोलायची त्याची लायकी नाही आहे. आणि त्यांनी पण लक्षात ठेवावं की तो ज्या भगवान श्रीरामाबद्दल बोलला तो जेव्हा मरेल त्याला जे लोक चार खांदे देतील ते आणि त्याच्या पाठीमागे जे आठ लोक राहतील ते सुद्धा श्रीराम जयराम जय जय रामच म्हणतील. पण जर हा रामाच्या बद्दल म्हणेल तर त्याला घाटावर स्मशान भूमीत सुद्धा जागा भेटणार नाही. हे ज्ञानेश्वर रावला, ज्ञानेश्वर महारावला ही माझी धमकी नाही, ही माझी चेतावणी आहे. आणि जर त्याच्याबद्दलही त्यांनी माफी जर मागितली नाही तर तो जर नागपुरात आला तर त्याचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही सर्व हिंदू समाज राहणार नाही. आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे लोक आहे, आमच्यासोबत बजरंग दल आहे, आमच्यासोबत विश्व हिंदू परिषद आहे, आमच्यासोबत शिवसेना आहे, कट्टर हिंदुत्ववादी संघटना, राष्ट्रभक्त हिंदुत्ववादी संघटना आहे. आणि तो जर आला तर आम्ही त्याचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही, ही आमची ज्ञानेश महारावाला चेतावणी आहे. दुसरं, राहुल गांधी यांनी जे सांगितलं त्यांचा खरा चेहरा समोर आलाय की आरक्षण विरोधी ते सांगितलं की आरक्षण रद्द करणार, त्याच्या बापामध्ये पण ताकद नव्हती आरक्षण रद्द करायची. आमचं म्हणणं आहे की आरक्षण कोणीही रद्द करणार नाही जोपर्यंत राष्ट्रभक्तांचं सरकार आहे, मोदीजींचं सरकार आहे, आरक्षणाला धक्का सुद्धा लागू देणार नाही, हे आमचं वचन आहे.
राहुल गांधींविरोधात भाजप आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अमेरिकेत जाऊन काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारतातील आरक्षण संपवण्याबाबत वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याचा निषेध सध्या राज्यभरामध्ये आंदोलन करून व्यक्त केला जातोय. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये महिलांची देखील उपस्थिती लक्षणीय अशी दिसतीये.